धुळ्यात पुन्हा एकदा गँगवॉर झाल्याने अग्निशस्त्रास्त्राद्वारे गोळी झाडून एकाचा मृत्यू झाल्याचे उघडकीस आले आहे. धुळे शहरातील कुमारनगर भागात राहणाऱ्या चिनू पोपाले या 39 वर्षीय तरुणाचा दोन अज्ञातांनी गोळीबार करत खून केल्याची खळबळजनक घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून पैशांच्या वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. अतिवृष्टीमुळे धुळे तालुक्यातील वरखेडी परिसरातील गोरख निकम या शेतकऱ्याची संपूर्ण विहीरच खचल्याची घटना घडली असून यासंदर्भात तलाठी त्याचबरोबर इतर प्रशासकीय कुठलेही अधिकारी या शेतकऱ्याला कुठलेही प्रकारचा प्रतिसाद देत नसल्यामुळे या शेतकऱ्याने प्रशासनाला विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा इशारा दिला आहे.
मी जगदीश गोरख निकम, माझा गट नंबर 157 असून माझी विहीर 70 फूट बांधकाम झालेलं होतं. माझा विहीर 70 फूट खोदकाम करून मी 40 फूट बांधकाम केलेलं होतं व त्याच्यात जलपरी वगैरे सर्व माझी पाईपलाईन वगैरे ऑलरेडी होती. पण अतिवृष्टीमुळे माझं रात्री फार पाऊस असल्यामुळे माझं आज 70 फूट विहीर असून आज ती कमीत कमी फक्त 15 ते 20 फूट ऑलरेडी आहे. तरी मला समस्त धुळे शहर आमदार, ग्रामीण आमदार असो किंवा खासदार असो, यांनी मला काहीतरी मदत म्हणून द्यावी. आज माझी परिस्थिती काही नाही आहे. मला दोन मुलं आणि पत्नी, माझा हातावर संसार आहे, शेतावर आहे. अतिवृष्टीमुळे माझं क्षेत्र 157 गट नंबर ऑलरेडी माझं पडलेलं आहे, तरी मी एक रुपये खर्च करू शकत नाही. मला जरी मदत भेटली नाही तर मी पुढची प्रोसिजर करणार आहे. तरी तलाठी मॅडम यांनी तलाठी मॅडम यांनी माझा 5 वेळा कॉल करून यांनी कॉल उचललेला नाही आहे. तरी मला जरी मदत नाही मिळाली तलाठी मॅडम किंवा सर्वांवर मी स्वतः आत्महत्या करणार आहे, नाहीतर औषध पिणार आहे. माझ्या मुलं आणि बाळांचा व बायकोचा पूर्णपणे सरकारने आता पूर्णपणे त्यांची जबाबदारी घ्यावी ही नम्र विनंती. आम्ही ही विहीर सदर 2011 ते 2012 वर्षाच्या दरम्यान आम्ही ही विहिरीचं बांधकाम आम्ही रोजगार हमीतून उपलब्ध करून ही विहीर खोदकाम केलेली आहे. तरी आमची परिस्थिती काही नाही आहे घरची. आम्ही लोकांच्या दाड्या धरतो आणि इथं शेतामध्ये टाकतो, तरी आज माझं ऑलरेडी क्षेत्र पडलेलं आहे आणि 70 फूट विहीरमधून माझी 15 ते 20 फूट फक्त विहीर आज अवेलेबल आहे. त्याच्यात पाईपलाईन, विहीर, मोटर वगैरे व माझी बांधकाम केलेली नेस्त नाबूद झालेलं आहे.